तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेला आहे मी तुमच्यासाठी एक जबरदस्त दोन road corner three B H K row house. Location आहे आपलं आजचं बोरगडला, ज्या ठिकाणावरनं पेट्रोल पण जवळ आहे आणि त्यासोबत म्हसरूळ पण जवळ आहे. बोरगडला चांभारलेणीच्या अगदी जवळ आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. लोकेशन आहे उज्ज्वला नगरचं. या ठिकाणी आपल्याकडे हा कॉर्नर पण आहे जो की आहे सोळाशे स्क्वेअर फीट आणि सेकंड कॉर्नर पण आहे जो की आहे पंधराशे स्क्वेअर फीटचा. दोघांची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबच्या बटनाला क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आपला हा आजचा प्रोजेक्ट पाच रो हाऊसचा आहे, ज्यामध्ये दोन कॉर्नर पण आहेत आणि बाकी तीन मिडल आहेत. मिडलचे सर्व row house two B H K आहे, सोल्ड आउट आहे, पण corner three B H K म्हणजेच तुमची रिक्वायरमेंट आहे. या ठिकाणी बघतोय आपण आता हा कॉर्नर रो हाऊस. सुरुवातीला आपण इथे एलिव्हेशन बघू शकतो, अतिशय सुंदर एलिव्हेशन आपल्याला फ्रंटनी आणि साईडने देखील बघायला मिळतं. तर चला आता आतमधून आपला हा रो हाऊस बघूया. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला थ्री वेचं मोठं गेट बघायला मिळतं, कारण की अठरा फुटाची विड्थ तुमच्या या पार्किंगला मिळणार आहे आणि त्या हिशोबाने हे पूर्ण मुव्हेबल गेट आपल्या इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यानंतर ही तुमची पार्किंग विड्थ मिळते अठरा फूट, खूप मोठी विड्थ आहे. आणि त्यासोबत डेप्थ बघितली तर सोळा फुटाची डेप्थ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाकी हा आपला कॉर्नर हाऊस आहे, ज्याला आपला साईडला देखील सात फुटाची जागा बघायला मिळते. सात फूट जागा मिळते आपल्या साईडला, सात फूट, ज्यामध्ये कार बाईक व्यवस्थित पार्क होतात. बाकी पाठीमागच्या साईडला आपला ड्राय एरिया आहे जो की आपण नंतर पुढे बघणारच आहोत. ही झाली तुमची पार्किंग. पार्किंग मध्ये आपल्याला अजून एक गोष्ट बघायला मिळते म्हणजे आपली फ्लोरिंग हाईट. हा आपला ग्राउंडचा एरिया आहे आणि ग्राउंड पासून दोन स्टेप वरती आल्यानंतर आपली फ्लोरिंग आहे, एक दृष्ट्या सेफ सुद्धा आहे. बाकी तुमची ही आहे मेन एंट्रन्स, जी की तुम्हाला वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला बघायला मिळणार आहे. सुरुवातीला आहे आपला हा मेन डोर. तुम्ही याची हाईट बघू शकता, चांगली मोठी बघायला मिळते. वुडन फिनिश मध्ये सनमायका इथे यूज केलेला आहे आणि त्यासोबत तुम्हाला इथे युरोपा कंपनीचे सेफ्टी लॉक बघायला मिळणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे याची थिकनेस जवळपास चाळीस एम एम ची थिकनेस तुम्हाला या ठिकाणी मिळते. आणि इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते तुम्हाला अकरा फूट बाय पंधरा फूट, खूपच मोठी जागा आहे. आणि त्यासोबत अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी साडे दहा फुटाची फ्लोरिंग टू स्लॅब हाईट बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुमचा हा रो हाऊस अजूनच सुटसुटीत बघायला मिळतो. बाकी तुमच्या लिव्हिंग एरियामध्ये वरती फॉल सिलिंग आणि लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला विंडो बघायला मिळतात मोठ्या मोठ्या साईजमध्ये, मोठ्या म्हणण्यापेक्षा चांगली हाईट तुम्हाला विंडोची बघायला मिळते या ठिकाणी देखील आणि साईडला देखील. विंडो फिटिंग सर्व आपल्या एल्बोसची बघायला मिळते. त्यासोबत प्रॉपर ग्रेनाइटची फ्रेम तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला प्रत्येक रूम मध्ये बघायला मिळणार आहे. ही तुमची साईडची विंडो आणि ही तुमची फ्रंटची विंडो असणार आहे. विंडोच्या बाजूला आपण सर्व स्विच बघू शकतो, जे की आपल्याला अँकर मध्ये सगळे स्विच मिळत आहेत आणि पॉलीकॅबमध्ये सर्व वायरिंग बघायला मिळणार आहे. असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपलं वॉशरूम आहे आणि वॉशरूमकडे येताना पण आपल्याला इथे एक डोअर फ्रेम बघायला मिळते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ग्रेनाइटची फ्रेम सर्व ठिकाणी मिळते. याच ठिकाणी नाही तर बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळणार आहे. थोडं पुढे येऊया. या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट आणि बाथ बघायला मिळतो. इकडे आहे तुमची बेसिन. या ठिकाणी आपल्याला ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स बघायला मिळतात आणि त्यानंतर पुढे असणार आहे आपला जिना, जो की आपल्या दोन बेडरूमकडे जाणार आहे. जिन्याची हाईट पण आपण बघू शकतो, साडे दहा फुटाची हाईट असल्यामुळे तुम्हाला जिन्याला पण चांगली मोठी हाईट बघायला मिळते. आणि त्यानंतर महिलांची सर्वात आवडती जागा म्हणजेच किचन. साईज तुम्हाला किचनमध्ये मिळते सव्वा दहा फूट बाय अकरा फूट. किचन पण स्पेशियस आहेत. समोरच्या साईडला आपला आर्टिफिशियल ग्रेनाइटचा ओटा बघायला मिळतो आणि त्यासोबत आपण याची थिकनेस बघू शकतो, कारण की इथे डबल ग्रेनाइट यूज केलेला आहे, सँडविच फिलिंग यूज केलेली आहे आणि बाकी ब्रँडेड कंपनीची नळ फिटिंग तुमच्या या किचनमध्ये असणार आहे. इथे देखील एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या किचनमध्ये मिळतोय. आणि बाकी टाईल तर बघितल्या तर दोन बाय चारच्या टाईल्स आहेत, ज्यामध्ये गोल्डन स्ट्रीप असणार आहे. किचनमध्ये आपल्याला सर्व ठिकाणी टायलिंग बघायला मिळते. प्लॅटफॉर्म जवळ आहेत, या साईडला देखील आहेत आणि त्यासोबत आपल्या किचनच्या समोर देखील सर्व ठिकाणी टायलिंग करून दिलेली आहे. तर असा झाला तुमचा किचनचा पार्ट. किचनच्या पार्टपासून थोडं पुढे जाऊया आणि बघूया आपला ड्राय एरिया.
तर या ठिकाणी आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला एक प्लंबिंग कनेक्शन बघायला मिळतं, एक इलेक्ट्रिक कनेक्शन जे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी आहे, प्लंबिंग कनेक्शन हे आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी आणि त्यासोबत इथे वॉशिंग मशीनच्या पाण्यासाठी आउटलेट देखील काढून दिलेला आहे. यापुढे आहे आपला एक स्टोअर एरिया. स्टोअर एरिया पण चांगला मोठा आहे, छोटे मोठे सामान आपण या ठिकाणी ठेवू शकतो आणि या एरियाला दरवाजाने पूर्ण कव्हर करू शकतो. साईडला सात फूट जागा मिळते, ज्यामुळे या जागेचा उपयोग तुम्ही गार्डनिंगसाठी देखील करू शकता. आणि बाकी पाठीमागच्या साईडला देखील आपल्याला चांगली पाच फुटाची जागा बघायला मिळते. आता आपण किचन बघितलं, हॉल बघितला, ड्राय एरिया बघितला, आता बघूया आपले तिघही बेडरूम. चला, आणि या ठिकाणी आहे आपला पहिला बेडरूम. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते तुम्हाला अकरा फूट बाय अकरा फूट आणि या बेडरूम मध्ये पण आपल्याला चांगली मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे प्रकाश व्हेंटिलेशन तर मिळतच आहे, पण त्यासोबत एक चांगला व्ह्यू देखील तुम्हाला तुमच्या या विंडो मधून बघायला मिळतो. बाकी तुम्हाला तुमच्या या फर्स्ट बेडरूम मध्ये एसीचा पॉईंट काढून दिलेला आहे, डबल स्विच मिळत आहेत, त्यासोबत इथे आपल्याला लॉक सुद्धा काढून दिलेला आहे. ग्राउंड फ्लोअर आता पूर्ण बघितलेला आहे, आता वरती बघूया आपले दोघेही बेडरूम. तुमच्या जिन्यामध्ये तुम्हाला इथे पाच फुटाची विड्थ बघायला मिळते. म्हणजे जेव्हा आपण घर शिफ्ट करतो, जेव्हा तुम्ही या रोडमध्ये राहायला याल, सामान घेऊन येतात, तर जिन्याने तुम्हाला बऱ्याचदा अडचण होते, कारण की जिने छोटे असतात. पण इथे तुम्हाला तशी अडचण होणार नाहीये, कारण की आपण जिन्याची विड्थ बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते. बाकी हा तुमचा फर्स्ट फ्लोअर, ज्या ठिकाणी आपले दोन बेडरूम आहेत आणि दोघेही मास्टर बेडरूम आणि दोघांना अटॅच बाल्कनी असणार आहे. त्यातील आपण आता बघूया आपला हा फर्स्ट बेडरूम. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज तुम्हाला बघायला मिळते अकरा फूट बाय तेरा फूट, चांगली मोठी साईज आहे. या ठिकाणी देखील आपल्याला दोन मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या ठिकाणी मिळतं. आणि या साईडला तर रस्ता आहे, त्यामुळे तुमचा इथला व्ह्यू देखील ब्लॉक होणार नाही. बाकी आपल्याला या ठिकाणी लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी मिळतंय तुमचं अटॅच टॉयलेट बाथरूम. आपले वरचे दोघे बेडरूम आहेत, ज्यांना आपल्या दोघांना अटॅच वॉशरूम मिळतं आणि त्यासोबत अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. त्याच प्रकारचा आपला हा बेडरूम आहे. याची बाल्कनी तुम्ही बघू शकता, चांगली मोठी आहे, म्हणजे जवळपास नऊ फुटाची बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळते. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आहेत, त्यासोबत टफन ग्लास या रेलिंगमध्ये यूज केलेला आहे आणि काहीसा असा सुंदर नेचर व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतो. आपल्या प्रोजेक्टच्या बाजूलाच आपला ओपन स्पेस देखील मिळणार आहे. हा झाला आपला सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया.
आणि हा आहे आपला थर्ड बेडरूम. तर हा आहे आपल्या या प्रोजेक्टमधील शेवटचा बेडरूम, तिसरा बेडरूम. आणि ह्या बेडरूमला देखील आपल्याला अटॅच वॉशरूम बघायला मिळतो, जे आपण पुढे बघूया. पण त्याआधी आपल्याला या बेडरूममध्ये पण बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात. सर्वात प्रथम म्हणजे या बेडरूमची साईज, जी की तुम्हाला मिळते अकरा फूट बाय साडे तेरा फूट, चांगली मोठी साईज. आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी देखील लॉक प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इकडे आहे आपल्या या बेडरूमचा अटॅच वॉशरूम. आणि जसं तुम्हाला मी म्हटलो होतो की आपल्याला ह्या बेडरूमला देखील अटॅच बाल्कनी बघायला मिळते, जी की आपण आपल्या या बॅक साईडला बघू शकतो. ही बाल्कनी तुम्हाला पूर्ण कवर्ड बघायला मिळते. सावली आपण आता देखील या बाल्कनीमध्ये बघू शकतो आणि चांभार लेणीचा व्ह्यू मेन म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. ही बाल्कनी आपल्याला पूर्ण टाइल्सने कव्हर करून दिलेली आहे. मॅट फिनिशमध्ये टाइल्स आहेत, ज्या की आपण पार्किंगमध्ये बघितल्या त्याच टाईपच्या मॅट फिनिशच्या टाइल्स आपल्याला तुमच्या या बाल्कनीमध्ये बघायला मिळतात. तर असं आहे संपूर्ण आपला हा रो हाऊस. तर चला बघूया आपण आपला टेरेस. तर आता येऊन पोहोचलोय आपण आपल्या टेरेसवर. दोघे साईडला टेरेस मिळत आहेत, पण बॅक साईडचा टेरेस आपल्याला थोडा जास्त मोठा बघायला मिळतो. या ठिकाणी आपला ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे तुमच्या फ्लोरिंगसाठी आणि त्यावर चायना मोजाक करून दिलेला आहे. म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला फ्युचरमध्ये होणार नाहीये. बाकी इथे आपल्याला एक हजार लिटरची थ्री लेअरची वॉटर टँक बघायला मिळते आणि त्यासोबत आपल्याला ग्राउंडला देखील दोन हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळते. म्हणजे पाण्याची अडचण तुम्हाला या रोजमध्ये तर कधीच होणार नाही. आणि बाकी हा तुमचा फ्रंट टेरेस आहे. या ठिकाणी पण एक सुंदरसा व्ह्यू आपल्याला इथे अनुभवायला मिळतो. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K corner house, जो की आपला एकशे सदोतीस वाराच्या प्लॉटमध्ये आणि सोळाशे स्क्वेअर फीटच्या साईजमध्ये मिळतोय. प्राइसिंग जर आपण या हाऊसची बघितली तर पासष्ट लाखामध्ये तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह हा हाऊस मिळणार आहे. आणि सेकंड कॉर्नर जो आहे, जो की आहे पंधराशे वीस स्क्वेअर फीटचा, तो तुम्हाला एकशे बावीस वाराच्या प्लॉटमध्ये बघायला मिळतो. तो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह बासष्ट लाखात मिळणार आहे. लोकेशन आहे आपलं आजचं बोरगडचं उज्ज्वल नगरमध्ये आणि निसर्गाच्या अगदी जवळ. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा थ्री बी एच के दोन रोड कॉर्नरचा प्रोजेक्ट आणि सिंगल रोड कॉर्नरचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.